निवडणुकीपूर्वी घड्याळाचा फैसला करा, नाहीतर चिन्ह गोठवा, शरद पवारांची सुप्रीम कोर्टात धाव. सध्या सगळ्यांचं लक्ष लागले ते राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांकडे. दिवाळीनंतर राज्यात विधानसभा निवडणुका पार पडतील अशी सध्या चर्चा सुरू आहे आणि यामुळेच सगळे पक्ष कामाला देखील लागलेले आहेत. अशात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका असल्यामुळे लवकरात लवकर चिन्हाबाबत निर्णय घ्या अशी विनंती शरद पवारांनी सुप्रीम कोर्टाला केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी चिन्हाबाबत निर्णय होणं महत्त्वाचं आहे अशी विनंती शरद पवारांनी सुप्रीम कोर्टाला केली. जर घड्याळ चिन्हाबाबत तातडीनं निर्णय होणार नसेल तर तोपर्यंत घड्याळ चिन्ह हे फ्रीज करण्यात यावं असं शरद पवार म्हणाले. घड्याळ या चिन्हाचा एकच गटाला फायदा व्हायला नको अशी विनंती शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टाला केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.